अब अठारह परिवार की आशा आपके साथ में है। और वैद्यकीय मदत कक्ष अधिकारी आहो पूर्व विदर्भाची मला साहेबांनी जबाबदारी दिली. आणि दुसरं की माझं राहणं मनीषनगरला आहे आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या मतदारसंघात एक अठरा परिवार जे पडाव फैल चीजभवनमध्ये राहतात, मागील त्रेपन्न वर्षापासून त्यांचं राहणं आहे आणि मधात ते पुनर्वसनमध्ये त्यांची कारवाई करण्यात आली आणि ते कारवाई केली, त्यानंतर त्यांचे घर वगैरे तोडले, त्याच्यानंतर त्यांचं पुनर्वसन आजपर्यंत झालेलं नाही. तर माननीय मुख्यमंत्री साहेबांना आम्ही एक निवेदन पण दिलेलं आहे इथे प्रोटोकॉलच्या हिशोबाने. आणि आज आम्ही खास करून, कारण की अधिकारी जे वर्ग आहे ते अलगर्जीपणा कुठेतरी दाखवत आहे आणि आज ते अठरा परिवार पूर्ण रोडावर येऊन गेले आणि त्यांच्या पूर्ण आज जे घर तोडून आणि आज ते सध्याला तिथे टिनाच्या पत्रा वगैरे लावून आणि त्यांचं जे शिक्षण आहे मुलांचं ते दिवा वगैरे लावून तिथे लाईट नाही, पाणी नाही आणि ते मागील दहा वर्षापासून तिथे राहत आहे आणि प्रॉपर तसं ते त्रेपन्न वर्षापासून राहत आहे, तरी त्यांना न्याय भेटत नाही. तर आज आम्ही काल आलो होतो माननीय विभागीय आयुक्त बिंद्री मॅडमकडे. मॅडमनी स्वतः आम्हाला वेळ दिला होता आणि आज ते निवेदन दिलं आम्ही आणि मॅडमनी सांगितलं की मी लगेच कलेक्टर साहेबांना आदेश देते म्हणे ते योग्य कारवाई करून आणि यांना पुनर्वसन करावा. आणि माननीय जिल्हाधिकारी साहेबांकडे जेव्हा आम्ही दुर्गाताई कोसारे यांच्या पडाव फैल चीज भवन पुनर्वसन संघर्ष समितीचे अध्यक्ष आहे, आज सर्व त्यांचे सदस्य बॉडी इथे आलेली आहे आणि मॅडमला त्यांनी बोललं तर मॅडम बोलले की जेव्हा कलेक्टर साहेबांना ते बोलले, कलेक्टर साहेबांनी त्यांना बोललं की आम्ही फक्त तीन तीनशे स्क्वेअर फूटची जागा देऊ, तर तीन तीनशे फूट स्क्वेअर फूटमध्ये काय होणार आहे, कमीत कमी जागा आहे सरकारी, तर यांना तिथे पुन्हा शिवणगाव पुनर्वसनमध्ये एक एक हजार स्क्वेअर फूटचा प्लॉट द्यायला पाहिजे. यासाठी आज आम्ही आलो आहे. आणि याच्यानंतर आम्ही सर्व जे मंत्री आहे, बावनकुळे सर आहे आणि आशिषजी जयस्वाल सर यांच्याकडे पण आम्ही जाणार आहोत. आणि त्यानंतर शेवटला आम्ही सर्व जे अधिकारी काय बोलतात, मिनिस्टर काय बोलतात ते सर्व घेऊन माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्याकडे नगर विकास खाता आहे तर साहेबांना आम्ही भेटणार आहोत ठाण्याला जाऊन, असं आम्ही आज संकल्पना केली आहे इथे.
कोसारे, चीजभवन पडाल पडाव फाईल. मी अं, दोन चीज भवन इथे राहते.
चीज भवन.
अठरा वर्षापासून म्हणजे दोन हजार अठरापासून आम्हाला बेघर केलं आहे सरकारने. तेव्हापासून आम्हाला घरसुद्धा नाही आणि लाईटसुद्धा नाही आणि आम्ही खूप म्हणजे इकडे तिकडे फिरून फिरून खप खूप थकलो आहोत. त्याच्यानंतर आम्ही आता विचार केला आहे की आमच्याकडे काही पर्याय नाही. याच्यानंतर आम्ही जे करणार आहे ते आम्ही उपोषण, सरळ उपोषण करणार.
ती तुमची अ, जी जागा होती ती मालकीची जागा होती?
हो, आधी म्हणजे मालकीची जागा मालकीची नव्हती तरी खूप पूर्वी त्रेपन्न वर्षाच्या आधीपासून आमचे सासरे वगैरे तिथे आमचे सगळे डॉक्युमेंट आहे, Aadhaar card, ration card, voting card, tax वगैरे सगळं आमच्याकडे, सिटी सर्वेचे पेपरसुद्धा आहे, सातबारासुद्धा आहे. एवढं सगळं असून फडणवीस साहेबांनी आम्हाला आम्हाला आश्वासन लेटरसुद्धा दिलं आहे की या लोकांना पुनर्वसन केल्याशिवाय हटवण्यात येणार नाही. त्यांची रेकॉर्डिंगसुद्धा आहे आमच्याकडे, लेटरसुद्धा आहे, सगळं असून सुद्धा तेव्हाही दोन हजार अठरामध्ये सुद्धा फडणवीस साहेब मुख्यमंत्री होते आणि आत्ता पण आहे. पण आमचं आमच्या म्हणजे काही डिसिजन घेतलं नाही त्यांनी, आम्ही अजूनही उघड्यावरच आहोत.
नमस्कार, मी श्रावण कंगाले बोलत आहे. दोन हजार अठरामध्ये आमचे घर घरं पूर्ण पाडण्यात आले आणि आम्हाला पुरं बेघर करण्यात आलेलं आहे, पूर्ण बेघरच केलेलं आहे. आता आम्ही एका छोट्या छोट्याशा तीन तीन जे झोपडं वगैरे आहे त्याच्यात राहत आहोत. ना त्याच्यामध्ये ना लाईट आहे, ना लाईट बिल नाही आहे, पाण्याची व्यवस्था काहीच नाही आहे. आजूबाजूने छोटे मोठे जे किचड वगैरे आहे ना, किडे मकोडे वगैरे साप वगैरे येतात. आणि आणि लहान मुलं आमचे म्हणजे थोडं शिक्षण तर करूनच राहिले ते, पण त्याच्या लाईटाच्या उजेडामध्ये म्हणजे लाईटच नसल्यामुळे त्यांचे शिक्षण थोडंसं अधुरं होऊन आलं आहे आणि थोडंसं दुर्लक्ष होत आहे त्या शिक्षणामुळे. आणि तसं पाहिजे तसं शिक्षण आम्ही तर त्या व्यक्तीला म्हणजे असं लाय लाईट नसल्यामुळे काही दिवस चुकून नाही राहिलं. आणि आमची अशी काही परिस्थिती नाही आहे की आम्ही किरायाचे घर वगैरे राहावं बा मधून, कारण का आज किरायाचं घर म्हटलं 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 की चार पाच हजार रुपये तर लागतात अंदाजे, पण आमच्याकडे तेवढी पैसे पैसे नाही आहे, त्याच्यामुळे काय आम्ही ते पूर्ण करू शकत नाही. तरी आमच्या सरकारना हेच मी इच्छा आहे की आम्हाला लवकरात लवकर म्हणजे आम्हाला पुनर्वसन करण्यात यावं बा, पुनर्वसन करण्यात यावं बा, असं आमची इच्छा आहे.
मग आमचं शिक्षण करायचं का, खाण्यापिण्याचं का, काही पा किराया भरायचं तर का करा का करायचं आम्ही? नलू ओमप्रकाश को
थांबा एक मिनिट. हां,
माझं नलू ओमप्रकाश कोसारे. आमचे जेव्हा पाण्याने घरं गेले दोन हजार अठरामध्ये तेव्हा आम्हाला सरकारने काहीच मोबदला दिला नाही. इतक्या पाण्यामधून आम्ही आमच्या अंगाच्या कपड्याने निघलो, पण आम्हाला थोडंसं आश्वासन किंवा फक्त आम्हाला आश्वासन देत गेले. आम्हाला मीडियावाले आले, हे आले, पण ना आमचं पेपर न्यूज आली ना आमचं मीडियावाल्यामध्ये काही आलं. घरं पडले तेव्हा पण नाही आलं. फक्त आम्हाला फक्त आश्वासन सरकारने देव देवेंद्र फडणवीसनं बहुतच आश्वासन दिलं आम्हाला का तुम्हाला घरं देते घरं देते. अजून इतके आता पंचवीस दोन हजार पंचवीस मध्ये आलं तरी अजून आम्हाला कोणती राहतं छत सुद्धा नाही दिलं. आमच्या आता बरोबरच्या मुली आहे आणि कोण्या पेपरला सुद्धा आमची न्यूज नाही पाठवली अजून. घरं पडण्याची नाही, इतक्या पाण्यामध्ये डुबलं ते नाही. आम्ही धान्य आणा आणि आमच्या मुलाच्या शिक्षणाचा सत्यानाश झाला तेव्हा आमचे मुलं फेल होऊन गेले.
लहान बाळ आहे आमचे.
आम्ही लाईनमध्ये नाही तेव्हा अंधारामध्ये आम्ही सहा महिने कसे काढले आमचं आम्हाला माहित आहे. ते पुणेमध्ये
विधानसभेमध्ये तुम्ही कोणाला वोटिंग केलं होतं?
अविनाश ठाकरे होते तेव्हा नगरसेवक, तेव्हा त्यांनी सुद्धा बीजेपीला, त्यांनी सुद्धा आम्हाला आश्वासन दिलं आहे का तुम्हाला दिल्यापरता बेघर करण्यात येणार नाही म्हणून. अविनाश ठाकरेंनी सुद्धा, देवेंद्र फडणवीसनं पण दिलं आहे आम्हाला आश्वासन.
पत्र बी आहे आमच्याकडे त्यांचं,
लेटर आहे त्यांचं, लिखाण आहे त्यांचं, व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे आमच्याकडे. पण का दिलं आम्हाला त्यांना?
आमच्याकडे त्यांचं पत्र पण आहे.
आता पण ते मुख्यमंत्री आहे ना, आता पण का देऊन राहिले आम्हाला? इतक्या वर्ष झाले तर. आणि आम-
लवकरात तुमच्या आता मागण्या लवकरात पूर्ण झाल्या नाही तर समोर काय पाऊल घेणार?
आम्ही उपोषणला बसेल. काय काय करणार आहे आम्ही आता? आमच्या मुलाबाळाचे क- का का करणार आहे? ते शिक्षण पाणी व्यर्थ गेलं आमच्या मुलांचं. आमचे मुलं फेल झाले ना त्या काळामध्ये, अठरामध्ये आयुष्य वाया गेलं त्यांचं वालं. अठरामध्ये मुलं फे- आमच्या फेल झाले, आता मुलं आमच्याकडे घे ना वा.